Mahashivratri हा उत्सव 26 फेब्रुवारी रोजी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्रीला भाविक उपवास करतात, रुद्राभिषेक करतात आणि शिवमंदिरांना भेट देतात. देशभरात 12 ज्योतिर्लिंग आहेत जिथे भाविक दर्शनासाठी जातात. ज्योतिर्लिंग ते ठिकाण आहे जिथे भगवान शिवप्रकाशाच्या रूपात प्रकट झाले होते. ते लिंगाच्या रूपात तिथे स्थित आहेत. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरातसह अनेक राज्यांमध्ये ज्योतिर्लिंग आहेत. यापैकी सर्वाधिक ज्योतिर्लिंग ही महाराष्ट्रात आहेत. तर महाराष्ट्रातल्या पवित्र प्रसंगी जर तुम्हाला महादेवाच्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं असेल तर महाराष्ट्रातील या 5 ज्योतिर्लिंगांना तुम्ही अवश्य भेट द्या. तर कोणती आहेत ही ज्योतिर्लिंग पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नंबर 1, परळी वैजनाथ. परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग हे बीड जिल्ह्यात असून याच्या सर्वात जवळचं स्टेशन हे परळी वैजनाथ आहे. असं मानलं जाते की भगवान शिवाने येथे अमृत कलशाची स्थापना केली होती, ज्यामुळे हे स्थान अमरत्वाचं प्रतीक बनलंय. या मंदिरात शिवलिंगाला जल अर्पण करण्यास मनाई आहे, पण भाविक बाहेरून जल अर्पण करू शकतात. नंबर 2, भीमाशंकर. 2 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं भीमाशंकर ज्योतिर्लिंग हे पुण्यापासून 100 किमी अंतरावर आहे. हे सह्याद्री पर्वताच्या सुंदर दऱ्यांमध्ये भीमाशंकर वसलंय. या ठिकाणी भगवान शिवाने त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता अशीही मान्यता आहे. हे ठिकाण भीमाशंकर वन्यजीव अभयारण्याजवळ असून ज्यात निसर्गप्रेमींनाही खूप काही पाहण्यासारखं आहे. नंबर 3, त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर मंदिर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात वसलंय. हे मंदिर नाशिकपासून 28 किमी अंतरावर ब्रह्मगिरी टेकडीवर वसलंय. या शिवलिंगाची खासियत म्हणजे त्याचा वेगळा आकार. हे 3 लहान लिंगांचे बनले आहे, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक आहे. नंबर 4, औंढा नागनाथ. हे ज्योतिर्लिंग हिंगोली जिल्ह्यात असून नांदेडपासून ते अवघ्या 50 किमी अंतरावर आहे. सत्ययुगाशी संबंधित औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाचा उल्लेख रामायण आणि महाभारतातही केला गेला आहे. मंदिराची वास्तू अतिशय प्राचीन आणि अप्रतिम आहे. नंबर 5, घृष्णेश्वर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 12वे आणि शेवटचे ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध असलेले घृष्णेश्वर मंदिर आहे. युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेल्या एलोरा लेणीजवळ हे मंदिर आहे. मंदिराच्या कोरीव भिंती आणि दक्षिण भारतीय शैलीतील वास्तुशिल्प यामुळे हे मंदिर अतिशय भव्य आहे. तर तुम्हीही महाशिवरात्रीच्या दिवशी महाराष्ट्रातील या 5 ज्योतिर्लिंगांना अवश्य भेट द्या. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनल.